नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण चना पिकामध्ये आलो आहे. तर आतापर्यंत थंडी असल्यामुळे चना पिकामध्ये कोणत्याही अळीचा अटॅक नव्हता, पण हळूहळू आता थंडी कमी होऊन राहिली आहे आणि तसेच ढगाळ वातावरण असल्यामुळे चना पिकामध्ये अळीचा अटॅक होऊ शकतो. तसेच चना पीक हा फुलोरा आणि घाटे अळीच्या अवस्थेमध्ये येऊन राहिला आहे. तर चना पिकामध्ये अळीचा अटॅक हा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकामध्ये सकाळी चना पिकामध्ये जाऊन बघावे की शेंडा हा कातरलेला आहे की नाही, किंवा जर घाटे लागत असेल तर घाट्यामध्ये अळी आहे की नाही, हे सर्व शेतकरी बंधूंनी चेक करावे आणि त्याच्यानुसार शेतकरी बंधूंनी आपल्या चना पिकामध्ये अळीच्या नियंत्रणाची व्यवस्था करावी. तर शेतकरी बंधूंनो, आपण जाणून घेऊया की चना पिकामध्ये अळी नियंत्रण करण्यासाठी तसेच घाटे अळीच्या नियंत्रणासाठी कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या चना पिकामध्ये अळीचा अटॅक जर कमी असेल तर इमॅमॅक्टिन बेंजॉइट 5% असलेलं ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं फ्युजन वापरू शकता. जर आपल्या चना पिकामध्ये जर अटॅक जास्त असेल तर आपण CTPR plus lambda हा कंटेन असलेला ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं फॉर्मॅट 10 ml प्रतिपंप याप्रमाणे तुम्ही फवारू शकता. शेतकरी बंधूंनो, आपला घाटे जर लागत असेल, आपल्याला दाण्याची साईज वाढवायची असेल तर निओ पोटॅश ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं निओ पोटॅश 48 ग्रॅम प्रति एकर याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. त्यामुळे त्याच्यामध्ये पोटॅश आणि सल्फर आहे, याच्यामुळे दाण्याची साईज वाढणार आणि सल्फर असल्यामुळे थंडीमध्ये चना हा पीक वाढत नसतो. सल्फरचं काम आहे की चना पिकाला ऊर्जा निर्माण देणे आणि पोटॅशचं काम आहे दाण्याची साईज वाढवणे. त्याच्यामुळे दाण्याची साईज वगैरे चांगली होणार आणि चना पिकामध्ये चांगलं उत्पन्न होणार. तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो, आपल्या चना पिकामध्ये आपल्याला अळी नियंत्रण करणे अति महत्त्वाचे आहे. तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो.